क्लार्कला विचारलं, म्हटलं भावाची बदली लईच लांब झाली आणि ह्याच्यावर औषध काय? ते म्हटलं औषध एकच आहे. म्हटलं सांग की म्हटलं. तर म्हटला जिल्हा परिषदचे अध्यक्ष तिकडं धामोडचं Navane Anna म्हणून आहेत, त्यासनी भेटायला पाहिजे. भेटतो की म्हटलं. मग तुमची ओळख कुठं आहे? तर ओळख काढतो म्हटलं, जीभ गोड आहे त्याच्यामुळं अण्णांची ओळख करून घेतो. तिथलाच एक लाडवाडीचा लाडमामा गाठला, त्यांची ओळख सांगितली, त्यासनी घेऊन गेलो, केबिन मध्ये भेटलो. अण्णा म्हटले का आलतासा? म्हटलं अण्णा लईच अडचण होती हो. अरे कामाचं बोल म्हटले, का मी चाललोय बाहेर. म्हटलं एक अण्णा पत्र पाहिजे होतं. कसलं हो? म्हटलं भावाची बदली लांब गगनबावड्याला करायची होय हो म्हटलं. मग तो काम सांग रे म्हटलं, पुढचंच काय सांगतोस? म्हटलं पत्र दे की, तर कुठंतरी जरा जवळ होऊ दे. तर राधानगरी देऊ का? हो द्या की म्हटलं, सोन्याहून पिवळं. अण्णांनी लगेच पत्र दिलं, बदली राधानगरीला झाली. मी अण्णांचं ऋण व्यक्त करतो की अण्णांनी समाजामध्ये अशी हजारो कामं केलेले. या राधानगरीचे ते सभापती होते. कोल्हापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पद धामोड सारख्या दुर्गम सह्याद्रीच्या खोऱ्यात खेचून आणायचं सोपी गोष्ट नव्हती. अण्णांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. मी सगळी मुलं अत्यंत नशीबवान आहेत. छोटासा किस्सा माझ्या आयुष्यातला सांगतो. इयत्ता चौथी पास झालो, बापूने आमचं गाव बघितलंय, अरण्य क्षेत्रात गाव आहे माझं, अभयारण्यात. आणि चौथीपर्यंतच गावात शाळा. चौथी पास झालो आणि पाचवीला कुठं जायचा हा प्रश्न. गावापासून 3 किलोमीटर अंतरावर दंडेवाडी नावाचं गाव, चालत जायचं यायचं, तिथं बी सातवीपर्यंतच शाळा. आणि सातवी पास झाल्यावर संध्याकाळी डोळे भरून आले की उद्या कुठल्या शाळेत जायचं. आणि गावापासून 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या गारगोटीच्या मौनी विद्यापीठात प्रवेश घेतला. आणि एसटी नव्हती, पाय वाटेनं 13 किलोमीटर पत्र्याची पेटी पप्पांनी डोक्यावर दिलेली, त्याच्यात घोंगड, चादर, स्टोव, चटणीची मिठाची बरणी, डाळी. काय म्हटलं देवा ही वेळ आणलीस माझ्यावर. माझ्या गावात जर Navane Anna जन्माला आले असते तर आठवीचा वर्ग त्यांनी काढला असता, मला डोक्यावर पेटी घेऊन जावं लागलं नसतं. मित्रांनो, तुमच्यासाठी अण्णांनी इतकी मस्त शाळा उभारली म्हणून तुम्हाला शिकायची संधी प्राप्त झाली. सन्मानानं या ठिकाणी माझा सत्कार केला. व्यासपीठावरल्या फक्त अध्यक्ष आणि प्रमुख वक्ते, विशेषतः या संस्थेचे संस्थापक या ठिकाणी आहेत उपस्थित, तरी सुद्धा फक्त दोनच वक्त्यांना फेटे बांधून सत्कार केला, शाल श्रीफळ देऊन सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचं ऋण व्यक्त करतो. या व्यासपीठावर अनेक जण आले असतील, अनेकांनी पंचारती लावली असेल, आरती लावली असेल, पण माझ्यासारख्या नवीन बोलणाऱ्या खेड्यातल्या माणसाला, डोंगरातल्या माणसाला छोटीशी एक अगरबत्ती लावायची तुम्ही संधी दिलात, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि वेळेचं भान ठेवून अजून पारितोषिक वितरण कार्यक्रम व्हायचा आहे, मी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.